नमस्कार मंडळी, आज आपण आवळ्याचं लोणचं करणार आहोत. अगदी सोपं आहे करायला आणि चवीला तर विचारूच नका, खरंच खूप छान झालेलं आहे. मिरची आणि आवळ्याचं दोन्ही मिळून मी लोणचं केलेलं आहे आणि एक वर्ष काय अगदी दोन वर्ष टिकेल असं लोणचं आहे. तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, तर अगोदर पुसून घ्यायचे आणि नंतर काय करायचं, एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यामध्ये घालायचं मीठ अर्धा चमचा आणि हळद घालायची अर्धा चमचा. आपल्याला चांगले आवळे उकळून घ्यायचे, मऊ होईपर्यंत आवळे आपण याला उकळून घेणार आहोत. वाफून नाही घ्यायचे, उकळून घ्यायचे, कारण हळदीमध्ये उकळून घेतल्यानंतर आवळ्याचा जो कडवटपणा आहे आपण खाताना जो लागतो तो थोडासा कमी होतो लोणच्यामध्ये, म्हणून आपण आवळे इथे उकळून घेणार आहोत, म्हणजे उकळून घेणार आहोत. तर त्यासाठी चम मीठ घातलं आणि हळद घातले आणि भरपूर असं पाणी घालून आपण आवळे टाकून दिलेले आहेत. तर ह्या आवळ्याला आपल्याला चांगले दहा ते पंधरा मिनटं उकळू द्यायचं आहे. तर दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण एकदा मधोमध चमचा देत राहायचा आणि वरती जोपर्यंत येत नाही आवळे तोपर्यंत चांग छान उकळू द्यायचे आहेत ते. तोपर्यंत काय करायचं आहे, आवळे आपले उकळीपर्यंत म्हणजे शिजेपर्यंत मसाला करून घ्यायचा आहे. मी त्यासाठी काय केलं, एक पॅन घेतलं आहे. पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे धणे, एक चमचा जिरं घालायचं आहे. खायचं जे तुम्हाला आवडत असेल तर जिरं घाला, नाही तर तुम्हाला त्याची चव आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा मी त्यामध्ये मेथीदाणे घातले आणि एक चमचा बडीसोप घातलेली आहे. हे आपल्याला काय करायचं, थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो अगदी छान लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित मसाले भाजून घेते आणि मीडियम गॅसवरतीच भाजायचे. नंतर काय करायचं, थोडेसे मसाले चटचटायला लागले की मी दोन लवंग आणि तीन मिरे घातले, त्याने फ्लेवर छान येतो मसाल्याला म्हणजे लोणच्याला. तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता भाजून घेताना तुम्ही इथे बघू शकता मस्त धूर निघतोय आणि भाजणंसुद्धा आपलं व्यवस्थित होऊन चाललेलं आहे. तर आता काय करायचं, त्यामध्ये लगेचच घालायची आपल्याला मोहरी. तर तुमच्याकडे डाळ असेल म्हणजे पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घातली तरी चालेल, माझ्याकडे नव्हती तर मी घरगुती मोहरी घातलेली आहे एक वाटी. तर मापाने जर म्हणलं अर्धा किलोला आपल्याला पन्नास ग्रॅम मोहरी घालावी लागेल. तर मोहरी घातली आपण एक वाटी व्यवस्थित, त्यात कळंची घालायची अर्धा चमचा. कलोंची जी मिळते ना, कलोंची म्हणतात त्याला, किराणा दुकानामध्ये लोणच्यासाठी मिळते. गॅस बंद करून घ्यायचा, छान तडतडायला लागलेला आहे, थंड करून घ्यायचं आहे आणि हे प्लेटीमध्ये लगेचच काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपला मसाला करपलासुद्धा नाही पाहिजे. त्यासाठी मी घेतला आहे मसाला प्लेटीमध्ये काढून आणि तो थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. थंड झाला की लगेच आपल्याला मिक्सरमध्ये टाकून त्याचं वाटण करून घ्यायचं, म्हणजे बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यात टाकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपण झाकण लावून घेतोय आणि याची मस्त मसाल्याची पावडर करून घेणार आहोत. तर मसाल्याची आपली आता मस्त पावडर झालेली आहे, म्हणजे मसाला आपला रेडी झालेला आहे. तुम्हाला चमच्याने दाखवते मी, अगदी एकदम बारीकही नाही आणि जाडसरही नाही, मस्त आपला मसाला रेडी झाला आहे. तर आपण आवळे जे उकळायला ठेवलेले होते ते बघायचे आहेत आपल्याला.
तर आवळे आपले चांगले शिजून झालेत आणि शिजल्यानंतर एकदा स्पूनच्या साहाय्याने मी चेक करून बघते, थोडेसे आपल्याला उकळू द्यावं लागतं. थोडंसं आपल्याला चमचा आतमध्ये जात नाही आहे, तर परत दोन तीन मिनटं आपण त्याला उकळू देणार आहोत. तर उकळताना फक्त गॅस फुल करायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि जसे जसे वर येतील ना तसे तसे तुमचे आवळे उकडून जातील. तुम्ही म्हणाल आवळ्यांना खूप डाग आहेत, ते आपल्याला काढून टाकता येतील. तुम्हाला दाखवते मी कसे काढायचे ते. तर इथे आवळे काढून झालेत, तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत आवळे उकडून झालेले आहेत. आणि हे लोणचं आहे ना, तुम्ही या पद्धतीने करून बघा. वाफवल्यापेक्षा हे लोणच्याची चव अगदी छान येते. वाफवून पण छान येते, पण हे पण करून बघा तुम्ही, छानच होईल. तर पूर्ण आवळे आपण काढून घेतले एका चाळणीमध्ये आणि त्याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर थंड होण्यासाठी मी चाळणीमध्ये काढून घेतलेत, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि चाळणीमध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आता काय करायचं आहे, आवळ्याचा जो भाग आहे आपल्याला थंड होऊ द्यायचा, थोडंसं गरम आहे. तर आवळे आपल्याला आता काय करून घ्यायचं आहे, आवळ्याला बरोबर आपल्याला हे त्याच्या पाकळ्या पाकळ्या काढून घ्यायची आणि मधली बी जी आहे ती काढून घ्यायची आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी नरम झाला आहे आवळा आणि पिवळसर पण झाला आहे हळदीने. त्याने काय होतं, हळदीने आवळ्याचं लोणचं सडत नाही. आपण उकळून ज्यावेळेस घेतो ना त्यामुळे हळदीचं लोणचं अजिबात सडत नाही. तर अशा प्रकारे आपण इथे पाकळ्या करून घेतल्या, तुम्हाला परत एकदा दाखवते मी. तशाच प्रकारे आपल्याला आतली बी काढून घ्यायची आहे आणि जो भाग खराब झालेला आहे त्याला काय करायचं आहे तुम्हाला मी दाखवते आता. ती बी काढून घेतल्यानंतर जो खराब भाग आहे चाकूच्या साहाय्याने आपल्याला कापून टाकायचा आहे. आवळे मी फ्रेशच आणले होते, पण एक दिवस आतमध्ये ठेवल्यामुळे थोडेसे डाग पडल्यासारखे झाले. तर हळदीच्या पाण्यामध्ये आपण ज्यावेळेस उकळून घेतो ना त्यावेळेस जे थोडेसे पि खराब झालेले आवळेसुद्धा उठून दिसतात की लगेच आपल्याला ते कापून टाकता येतं. अशा प्रकारे आपण इथे आवळ्याच्या बिया काढून घेतल्यात आणि आवळे अगदी ले एका एका पाकळीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर हे झाले आपले आवळे रेडी करून. तर आपण आता याला कपड्यावरती सुकू घालायचे, म्हणजे ज्यात पाणी जे असेल ना ते पूर्ण आपल्याला कपड्यावरती म्हणजे सुकू घालून पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे त्याचं. तर चांगला स्वच्छ कपडा घ्यायचा एक आणि त्यावरती आपल्याला या प्लेटीतले जे आवळे आपण पाकळ्या पाकळ्या करून घेतल्यात तर त्या काय करायच्या आपल्याला एकसारख्या टाकून कपड्यावरती पसरून द्यायच्या आहेत आणि फॅनखाली आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, जे पाणी राहिलेलं आहे ते पूर्ण पाणी कपडा ऑब्झर्व करून घेईल आणि फॅनखाली ठेवल्याने पूर्ण सुकूनसुद्धा जाते. तर आपण जेवढे आवळे मोजून घेतले तेवढ्याच मी हिरव्या मिरच्यासुद्धा घेतल्यात. तर अर्धा किलो हिरव्या मिरच्या नाही आहेत, आवळ्याच्या प्रमाणे एक मिरची घेतलेली आहे तेवढ्या मिरच्या घेतल्यात मी. एक पाव मिरची असेल किंवा अर्धा पाव मिरची असेल अंदाजे घेतल्यात मी मिरच्या. मिरच्याचं काही असं प्रमाण नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर अजून मिरच्या घातल्या तरी चालतील, पण मी जेवढे आवळे मोजून घेतले होते तेवढ्याच्या प्रमाणाच्या वर घेतल्यात दोन तीन, तर एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. मिरच्या घ्यायच्यात आपल्याला कापून चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायच्यात कपड्याने आणि चांगला एक तास झाल्यानंतर आपले आवळे बघायचे आहेत आपल्याला, छान सुकून झालेत म्हणजे जे पाणी होतं ते पूर्ण निघून गेलेलं आहे. तर आता घालायच्या त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि दोन्ही आपल्याला एकजीव करून ठेवले आणि आपण जो मसाला करून घेतला होता तर तो तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यासाठी काय करायचं, चांगलं मी एक पाव तेल घेतलेलं आहे. तर आपल्याला तेल चांगलं कडकडीत होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे, धूर निघेपर्यंत आपण तेल गरम करून घेणार आहोत. मी करडीचं तेल घेतलं आहे, तुमच्याकडे जे तेल असेल तुम्ही ते घेऊ शकता.
सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल असेल तर अजून चांगलं. तर हे तुम्ही बघू शकता, गॅस आता बंद केला आहे मी आणि चमच्याच्या सहाय्याने वर खाली करून थोडंसं थंड करण्याचा प्रयत्न करते, कारण हे थंड याच्यासाठी करायचं, आपण वेळ पण घेतला असता, पण आपल्याला मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपल्याला मसाले जे मसाले आपण करून घे फ्राय करून घेणार आहोत ते मसाले आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर कढईमध्ये तेल आपलं थोडंसं टेम्परेचर कमी झालं आहे, म्हणजे धूर कमी झाला आहे, तर कलोंची जी असते, कलों कलोंजी ती घ्या टाकली आपली, कळंची म्हणतात त्याला, मराठीमध्ये कळंची म्हणतात आणि हिंदीमध्ये कलोंजी म्हणतात. तर तुम्ही काही म्हणा, कलोंजी म्हणा, कळंची म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. ती घातली एक चमचा, एक चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे. हिरव्या मिरच्या पण आहेत पण तरीही लाल मिर्च पावडर घातली आपण. चांगली एक चमचा हळद घालायची त्यामध्ये, म्हणजे लोणचं आपलं खराब होणार नाही. आणि जो मसाला आपण करून घेतला आहे तो मसाला घालायचा आपल्याला पूर्ण त्यामध्ये. पूर्ण मसाला घातल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये तुम्ही बघू शकता तेलाचं टेम्परेचर, मसाला जळेल असं नाही आहे, थोडं कमी करून घेतलं आहे आणि कमी करून घेतल्यानंतर हा मसाला आपल्याला थोडासा खालीवर करून थोडासा थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला आपला जळाला नाही पाहिजे, त्याची चव जशीच्या तशीच राहिली पाहिजे, मसालासुद्धा फ्राय झाला पाहिजे व्यवस्थित, अशा प्रमाणात आपण ते तेलामध्ये घातला आहे. तर आता कढईमध्ये थंड ठेवण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचे चांगला अर्धा तास. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रंग आणि मसाला थंड झाल्यानंतर अगदी घट्ट झाला आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर हा थंड झालेला मसाला आता काय करायचा, आपण आवळा आणि मिरची एकत्र जी करून ठेवलेली आहे त्याच्यावरती घालायचा आहे आपल्याला. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त मसाला आपण टाकून घेतोय. आणि तेल तुम्हाला अजून आवडत असेल ना तर थोडंसं तेलाचं प्रमाण, तेलाचं प्रमाणाचं काहीच नाही, फक्त हळद, मीठ आणि तिखट आपण जे घातलेलं आहे त्याचं प्रमाण आपल्याला ॲक्युरेट मापाचं पाहिजेत. तर हा झाला मसाला आपला मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, आवळ्याला जितका मसाला छान लागला जाईल तितकं आपल्या आवळ्याचं लोणचं छान होईल. तुम्ही म्हणाल आवळ्याचं लोणचं आमच्या घरी कोणीच खात नाही, पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल सर्वांना. तर आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवण्या अगोदर राहिले आपलं मीठ टाकायचं. तर मी विसरूनच गेले होते आपलं मीठ टाकायचं राहिलेलं आहे. तर मीठ घालायचं आहे आपल्याला चांगलं तीन ते साडेतीन चमचे मोजून, आपल्याला साडेतीन चमचे म्हटलं तरी चालेल. तर आपण तीस ग्रॅम मीठ म्हटलं तरी चालेल, तीस ग्रॅम मीठ टाकायचं आहे आपल्याला मोजून. तर चमच्याच्या पोह्याच्या चमच्यानं जर म्हटलं तुम्ही तर साडेतीन चमचे टाकायचं आहे अर्धा किलोला. हे झालं आपलं व्यवस्थित मिक्स करून मीठ टाकल्यानंतर. मीठ टाकल्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता मस्त लोणच्याचा कलर पण छान आला आहे आणि लोणचं पण मस्त दिसतंय. तर याच्यावरती एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावर रात्रभरसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर सकाळी आपल्याला बघायचं आहे. तर इथे छान वरती तेल आलेलं आहे, लोणच्याच्या वरती जे आहे ना ते खूप छान तेल आले आणि आपल्याला चमच्याच्या सहाय्याने मिक्स पण करून घ्यायचं आहे. आणि रंग तुम्ही बघू शकता, रंग आणि चव खरंच खूप मस्त झालेली आहे आणि आवळ्याचं जे रसरशीत लोणचं आपलं रेडी झालेलं आहे. तर आता हे झालेलं लोणचं अगदी सोपं आणि झटपट होणार आहे. खूप काही साहित्य लागत नाही, तुमच्या घरात नेहमीचे जे साहित्य आहे त्यातच हे तुमचं लोणचं होईल. तर इथे मी भरणी घेतली स्वच्छ, स्वच्छ पाण्याने धुवून पुसून वाळून घ्यायचे उन्हामध्ये आणि नंतर आपल्याला यामध्ये लोणचं भरायचं आहे. तर लोणचं भरताना फक्त काळजी घ्यायची आहे, आतमध्ये कचरा वगैरे घाण काहीच नको भरणीच्या, नाहीतर लोणचं आपलं खराब होऊ शकतं. तर आवळा आणि मिरचीचं लोणचं जे आहे ते भरणीमध्ये आपण टाकून घेतोय आणि भरणीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला दररोज हा दोन टाईम त्याला मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने किंवा पूर्ण भरणी धरून आपल्याला वर खाली करून त्याला हलवून घ्यायचं आहे आणि झाकण थोडंसं उघडं करून परत लावून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर जर केली ना आठ दहा दिवस तर लोणचंसुद्धा मुरून जाईल आणि अजिबात खराबसुद्धा होणार नाही. पण तुम्हाला जर वाटलं थोडासा आंबटपणा हवा असेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घालू शकता किंवा आमचूर पावडर एक चमचा घालू शकता. तर अगदी सोपं आणि झटपट होणारं लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.